नमस्कार सर्वांचे, RG academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरण प्रश्न 20 पाहणार आहोत. तर 20 पैकी 20 प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. वही पेन घेऊन बसा किंवा कमेंटमध्ये उत्तर नक्कीच टाईप करा. चला तर विद्यार्थ्यांनो, प्रश्नसंच पाहायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. पहिला प्रश्न आहे, खालील वाक्याचा प्रयोग ओळखा. मी मोबाईल वापरतो. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमचे पर्याय आहेत भावे प्रयोग, कर्मणी प्रयोग, कर्मकर्तरी प्रयोग, कर्तरी प्रयोग. आणि तुम्हाला बरोबर उत्तर द्यायचं आहे आणि तुमचं बरोबर उत्तर आहे कर्तरी प्रयोग. आणि उत्तर चेक करायचं आहे तुम्हाला. पुढील प्रश्न आहे दुसरा, सप्तरंग शब्दाचा योग्य समास ओळखा. आणि तुमचे पर्याय आहेत द्विगु समास, अव्ययीभाव समास, द्वंद्व समास, तत्पुरुष समास. आणि तुमचं बरोबर उत्तर आहे द्विगु समास. सप्तरंग शब्द हा द्विगु समासाचा आहे. पुढील प्रश्न आहे तिसरा, किती छान चित्र कशाला खोडतोस वाक्यातील क्रियापदाचे मूळ रूप निवडा. आणि पर्याय आहेत खोडणे, पुसणे, मिटवणे, सोडणे. आणि क्रियापदाचं मूळ रूप ओळखायचं आहे. हे देखील प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, मागील परीक्षेमध्ये येऊन गेलेले प्रश्न आहेत. आणि उत्तर आहे खोडणे. पुढील प्रश्न आहे चौथा, आपल्याकडे कुणीतरी येतंय का, येतंय वाक्याला प्रश्नार्थी रूप द्या. आणि तुमचे पर्याय आहेत आपल्याकडे येणारे कोणीतरी आहे, आपल्याकडे कोणीतरी येतंय का, आपल्याकडे कुणीतरी येणार आहे, कोण येणार आपल्याकडे. आणि प्रश्नार्थी रूप कोणतं असेल तर बरोबर पर्याय आहे आपल्याकडे कोणीतरी येतंय का, पर्याय क्रमांक 2. पुढील प्रश्न आहे पाचवा, कवन या शब्दाचा समानार्थी नसलेला पर्याय शोधा. आणि तुमचे पर्याय आहेत काव्य, गीत, श्रवण, कविता. आणि कवन समानार्थी नसलेला पर्याय शोधायचा आहे आणि उत्तर आहे श्रवण. बाकी सर्व समानार्थी आहेत. प्रश्न आहे सहावा, पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा. वाक्य आहे प्रथमेशने गोष्टीचे पुस्तक वाचले. तुमचे पर्याय आहेत कर्तरी प्रयोग, भावे प्रयोग, अकर्मक कर्तरी प्रयोग, प्रधान कर्मणी. आणि तुम्हाला बरोबर पर्याय आहे प्रधान कर्मणी प्रयोग, पर्याय क्रमांक 4. पुढील प्रश्न आहे सातवा, तुम्ही डोळे मिटा या वाक्याला प्रश्नार्थी करा. आणि तुमचे पर्याय आहेत तुम्ही डोळे मिटावे, तुम्ही डोळे मिटा बरे होतील, तुम्ही डोळे मिटता का? तुम्ही मिटा डोळे. आणि प्रश्नार्थी वाक्य कसं होईल? तर प्रश्नार्थी वाक्य होईल तुम्ही डोळे मिटता का? पर्याय क्रमांक 3. पुढील आहे आठवा प्रश्न, पुढीलपैकी क्रियापद नसलेला पर्याय निवडा. आणि पर्याय आहेत सांडणे, निथळणे, गुपित, भुरभुरणे. आणि तुम्हाला क्रियापद नसलेला पर्याय निवडायचा आहे, तर गुपित, पर्याय क्रमांक 3. पुढील प्रश्न आहे नववा, अपकर्ष शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आणि तुमचे पर्याय आहेत सौदामिनी, तडित, वर्षण, उत्कर्ष. आणि अपकर्ष म्हणजे काय? त्याचा विरुद्धार्थी शब्द उत्कर्ष होईल, पर्याय क्रमांक 4. पुढील प्रश्न आहे दहावा, पुढीलपैकी अचूक शब्द निवडा. आणि तुमचे पर्याय आहेत महात्म्य, ज्येष्ठ, चातुर्मास, ज्येष्ठ. आणि तुम्हाला अचूक शब्द निवडायचा आहे आणि पर्याय क्रमांक 4 ज्येष्ठ. 11वा प्रश्न, पसायदान पुढीलपैकी कोणत्या संतांनी लिहिले आहे? आणि तुमचे पर्याय आहेत तुकाराम महाराज, नामदेव महाराज, मुकुंदराज महाराज, ज्ञानेश्वर महाराज. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर द्या. आणि उत्तर आहे ज्ञानेश्वर महाराज. पुढील प्रश्न आहे 12वा, ज्या प्रयोगात कर्ता प्रथमांत नसून कर्म प्रथमांत असते तो प्रयोग म्हणजे कोणता प्रयोग? आणि पर्याय आहेत कर्तरी प्रयोग, कर्मकर्तरी प्रयोग, भावे प्रयोग, कर्मणी प्रयोग. आणि तुमचं बरोबर उत्तर आहे विद्यार्थ्यांनो कर्मणी प्रयोग. पुढील प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो 13वा, पुढीलपैकी नपुसकलिंगी शब्द शोधा. आणि तुमचे शब्द आहेत दिवा, भात, पणती, वरण. आणि नपुसकलिंगी म्हणजे कसा शोधायचा? तर तो, ती, ते वापरून पाहायचा अगोदर. मग नपुसकलिंगी काय होईल? ते वरण होईल. ते वरण. ती वरण म्हणतो का? तो वरण म्हणतो का? नाही. पुढील आहे 14वा प्रश्न, अपरिहार्य शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आणि तुमचे पर्याय आहेत यादृच्छिक, ऐच्छिक, अवलंब, अपरिमित. आणि अपरिहार्य म्हणजेच त्याच्या विरुद्ध अर्थ काय होईल? तर ऐच्छिक. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे 15वा, पुढीलपैकी वर्तमान काळातील वाक्य निवडा. आणि वाक्य आहेत गाड्यांना रस्ते अपुरे पडत आहेत, रडू नकोस बाबा येताना खाऊ घेऊन येतील, मी 2 वर्षाची असताना पहिल्यांदा रस्ता चुकले, एवढी साधी गोष्ट त्यांना कळली नाही. आणि तुम्हाला वर्तमान काळी वाक्य निवडायचं आहे आणि ते आहे पर्याय क्रमांक 1. 16वा प्रश्न, अजरामर शब्दातील समास ओळखा आणि तुमचे पर्याय आहेत अव्ययीभाव समास, द्वंद्व समास, तत्पुरुष समास, बहुव्रीही समास. आणि अजरामर शब्द कोणत्या समासाचा आहे तर द्वंद्व समासाचा उदाहरण आहे. पुढील प्रश्न आहे 17वा, पुढीलपैकी कोणत्या पर्यायाचे एकवचनी आणि अनेकवचनी रूप सारखे असते? आणि तुमचे पर्याय आहेत घोडा, फळा, कागद, आंबा. म्हणजे ज्या शब्दाचं एकवचन आणि अनेकवचन रूप सारखंच आहे तो शब्द आहे कागद. पुढील प्रश्न आहे 18वा, प्रमाण लेखनाच्या नियमानुसार कोणता शब्द योग्य आहे? आणि पुढील शब्द आहेत खात्री, अल्पसंख्याक, आध्यात्मिक, उज्ज्वल. तर याच्यामधील लेखन नियमानुसार कोणता शब्द योग्य आहे? तर उत्तर आहे आध्यात्मिक. पुढील प्रश्न आहे 19वा, प्रतिक्षण या शब्दाचा समास शोधा आणि तुमचे पर्याय आहेत तत्पुरुष समास, बहुव्रीही समास, द्विगु समास, अव्ययीभाव समास. आणि प्रतिक्षण म्हणजे प्रत्येक क्षणाला मग कोणता समास होईल तर अव्ययीभाव समास, पहिलं पद प्रधान. पुढील प्रश्न आहे 20वा, अनुशेष या शब्दाचा समानार्थी पर्याय शोधा आणि तुमचे पर्याय आहेत अनौपचारिक, निर्वाहाचे साधन, शिल्लक, जुळणारा. अनुशेष म्हणजेच काय? समानार्थी पर्याय निवडायचा आहे. अनुशेष म्हणजे शिल्लक. धन्यवाद सर्वांना. सबस्क्राईब करायला विसरू नका.